आमच्या मागण्या आहे माथळी मंडळाने जो दरवाढ मजुरी ठरवून दिली आहे त्या मजुरीप्रमाणेच कामगारांना त्यांची मजुरी मिळाली पाहिजे हे आमची सर्वात प्रथम मागणी आहे आणि कसा आहे आमचा माथाडी मंडळ हा जो आहे दरवर्षी कला अनुसरून दरवर्षी आमचा दरवाढ ठरवून दिला जातो त्या पद्धतीने माथळी मंडळ आमचा दरवाढ ठरवून दिली आहे परंतु कंत्राटदार त्या दरवाढीला अमान्य करतो या प्रकरणामुळे आमचं कामगाराचं एकच म्हणणं आहे की मंडळाने जी दरवाढ ठरवून दिली आहे जी दि मजुरी ठरवून दिली आहे त्या मजुरीप्रमाणेच कामगारांना मजुरी मिळाली पाहिजे हा एक मात्रच मागणी आहे आमचा तर समजा कामगारांच्या मागणीप्रमाणे माताळी मंडळांनी ठरवून दिलेल्या दराप्रमाणे कामगारांना जर मजुरी नाही मिळाली तर आपण आठ आग ऑगस्टपासून पाठबंद करणार आहे महाराष्ट्र राज्य वाखड महामंडळ पडोली येथील शासकीय गोदांमध्ये पाठबंद करणार आहे